ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी दान, निवृत्ती देवी दान.
समाधी संजीवन हरिपाद, समाधी संजीवन हरिपाद, समाधी संजीवन हरिपाद, समाधी संजीवन हरिपाद. हरी मुखे म्हणा, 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 हरी मुखे म्हणा. समाधी संजीवन हरिपाद, समाधी संजीवन हरिपाद, समाधी संजीवन हरिपाद, समाधी संजीवन हरिपाद. हरी मुखे म्हणा, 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 हरी मुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हरी मुखे म्हणा.
जळती दोषाचे डोंगर, शुद्ध होती नारी नर, गाती ऐकती सादर जे पवित्र हरिकथा. रोहा तालुक्यातील मढाळी आदिवासी वाडी या ठिकाणी यज्ञनाम सोहळ्याचे चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढीपाडवा मंगळवार दिनांक 9/4/2024 रोजी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. हबप संदेश बामणे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आदिवासी समाजाच्या सहकार्याने हा भव्य दिव्य सोहळा मोठ्या उत्साहात व आनंद वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाचे विशेष म्हणजे वारकरी संप्रदायातील सौ कुंदा कोळी या आदिवासी समाजातील वारकरी महिलेने आपल्याला असणारी विठ्ठलाची आवड आपल्या समाजातील व आदिवासी गावातील महिला व मुलींमध्ये भक्तीची आवड रुजवली आणि तिच्या या भक्ती मार्गाला वारकरी संप्रदायातील मराठी समाजातील लोकांनी सहकार्य करून दिनांक 9/4/2024 रोजी हा भव्य दिव्य सोहळा पार पाडण्यासाठी मोठ्या संख्येने मदतकार्य व उपस्थिती दाखवून सहकार्य केले. आर्थिकदृष्ट्या मागासलेला आदिवासी समाज यांच्यामध्ये हरिनामाची गोडी रुजवण्याचे काम या आदिवासी महिलेने केले आणि तिच्या कार्याला परमात्मा पांडुरंग श्री विठ्ठलाच्या कृपेने भरभरून यश मिळाले. या महिलांसाठी संपूर्ण पंचक्रोशीतील मराठा समाजाने सहकार्य केले. त्यामुळे आदिवासी समाजाला पुढे नेणारी ही हिरकणी सौ कुंदा कोळी तिच्या कार्याला समस्त पंचक्रोशीतील लोकांनी सलाम केला. तसेच या कार्यक्रमाला हबप दिलीप महाराज ठाकूर यांचे पारायण व श्री भूषण महाराज वरखळे आळंदी देवाची यांची कीर्तनरूपी सेवा आयोजित करण्यात आली होती. आपल्या भक्ती मार्गातून त्यांनी आदिवासी समाजाला मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला गोवेगावचे सरपंच महेंद्र पोटफोडे, खामगावचे सरपंच मनोज शिर्के, रामचंद्र चितळकर, हरिश्चंद्र धामनसे तसेच अनेकांनी उपस्थिती दाखवली. तसेच पंचक्रोशीतील इतर तरुण नागरिक, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, करणे पाखंड. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन. हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम. हरे तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे, हाती घेऊन बाण फिरे, हाती घेऊन बाण.
तुका म्हणे साना तोर, तुका म्हणे साना. हरे नाही भिडवान, तुका म्हणे साना तोर, तुका म्हणे साना तोर, तुका म्हणे साना तोर.
पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन.
पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन,
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन.
धर्माचे पालन, धर्माचे पालन, पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन.
करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन.
काळाला एक संधी जर माझ्या राजाला सोडून जाण्याची दिली असती ना, तर आज या भारताचा इतिहास काहीतरी वेगळा असता, लक्षात घ्या. 1682ला तो औरंगजेब आग्रा सोडून महाराष्ट्रामध्ये आला. का म्हणतोय? मस्तकावरचा किमांश त्याने फेकून दिला. म्हणतो, जोपर्यंत आता दख्खनचा चुहा पकडी येत नाही तोवर किमांश धारण करणार नाही. 8 वर्ष 8 महिने झुंज दिली, त्याला सळो की पळो करून सोडले राव औरंगजेबाला. लक्षात घ्या, महाराजांना बांधून नेलं. लक्षात ठेवा, तो राजा साखळदंडाने जखडलेला आपला देव आपल्या वेशीवरून, आपल्या सीमेवरून नेला गेला. अरे या गावांना, धारकऱ्यांना, वारकऱ्यांना खबर लागू दिली नाही, शेतकऱ्यांनाही माहित नाही, अरे आपला राजा बांधून नेला जातोय, आपला देव बांधून नेला जातोय. एकालाही पुढे यावं वाटलं नाही. राजाला उंटावरून बांधून आणलं. जेव्हा तो एक एक दूत त्या औरंगजेबाकडे जातोय, त्या औरंगजेबाला म्हणतोय, खाविंद, खाविंद जहापना, दख्खन के चूहा पकड़ में आ गया, संभा पकड़ा गया, मुकर्रब खान ने गिरफ्तार कर दिया. औरंगजेब म्हणतो, क्या बक रहे हो, पी के तो नहीं आए हो? संभा पकड़ा गया, नामुमकिन. हाँ खाविंद, सच है, संभा पकड़ा गया. औरंगजेब म्हणतो, या अल्लाह, फिर ठीक है, लगा दो उसमें उसके कंधे पे कोल्हू, जखड़ दो उसे. अरे विदूषकाचे कपडे घाला, डोक्यावरती घुंगरांचा मुकुट घाला, उंटावरती बसवा. कालपर्यंत भरजरी वस्त्र धारण करणारा माझ्या राजाला विदूषकाचे कपडे घातले, डोक्यावरती रत्नजडित मुकुट धारण करणारा छत्रपती संभाजी राजा या स्वराज्याचा सर्जा, डोक्यावरती विदूषकाचा घुंगरावाला मुकुट घातला. झोपले नाही तुम्ही? झोपू नका.
अरे मरतुकड्या उंटावरती बसवलं, कोणतरी यावं मध्येच त्या उंटाला टोचावं, शेपूट ओढावे, तो उंट हलायचा आणि चरकन एवढ्या उन्हामध्ये ते कपडे टोचायचे माझ्या राजाला एवढा नाजूक. पडसाळ प्रचाराला बळी पडू नका. छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान आठवा. तुम्हाला जर सुतक पाळायचं तर मागचे 42 दिवस पाळा. काल एक जण भेटलेला मला, तुम्हाला सुतक पाळायचं मागचे 42 दिवस पाळा, पण आजच्या दिवशी गुढी उभारलीच पाहिजे, लक्षात घ्या. असो ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
मी महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलची संपादिका जान्हवी भोई. रोहा तालुक्यातील मडाळी आदिवासी वाडी या ठिकाणी ज्या आदिवासी महिला आहेत त्यांनी आपल्या सहकार्यातून आणि आपल्या वारकरी भक्तीतून आज एक छानसा उपक्रम इथे आयोजित केलेला आहे आणि त्याला सर्व मराठी जो समाज आहे, आजूबाजूला जी गाव आहेत त्यांनी पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे आणि आजूबाजूच्या गावातील जे महिला पुरुष त्यांनी इथे येऊन कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली आहे. त्याबद्दल आपण थोडेफार त्यांना काही प्रश्न विचारणार आहोत. तर या ठिकाणी उपस्थित आहेत गोवेगावचे सरपंच महेंद्र कोटकोडे यांना आपण काही प्रश्न विचारणार आहोत. आणि आदिवासी समाजाच्या कार्यक्रमाला तुम्ही आज उपस्थित आहात, तुम्हाला मी एक विनंती करते की तुम्ही या आदिवासी समाजाला किंवा त्यांचा विकास होण्यासाठी तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
गेली 15 ते 20 वर्ष, 20-25 वर्ष झाले असतील या वाडीशी माझं अगदी जिव्हाळ्याचा संबंध आहे. म्हणजे अगदी प्रत्येक घराघरामध्ये माझ्याशी प्रत्येक कनेक्टेड आहे. त्यांच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये, त्यांच्या अडीनडीला आम्ही सर्वजण आमच्या भागातली लोक त्यांना मदत करत असतो वारंवार. आणि यांच्या शिक्षणाच्या दृष्टिकोनातून पण मी शाळेत वारंवार, मी नवजीवन शिक्षण प्रसारक मंडळ कामचा अध्यक्ष या नात्याने माझ्या आदिवासी बांधवांसाठी विविध प्रकारच्या उपाययोजना करून मुलं कशी जास्तीत जास्त शाळेमध्ये येतील आणि कशा प्रकारे आपल्या शैक्षणिक आणि आपल्या सामाजिक याच्यामध्ये कशा या प्रवाहामध्ये सामील होईल यासाठी मी वारंवार प्रयत्न करतो. आणि त्यांना शिक्षणासाठी जी काही मदत लागेल, आता माझ्या विठ्ठलवाडी ते ग्रामीण भागामध्ये मुली आहेत त्यांना सुद्धा मी आवाहन करतो प्रत्येक वेळेला माझ्या निरोप समारंभाच्या वेळेला की 10वी नंतर जर कोणाला काय अडचण असेल शिक्षणासाठी तर त्यांनी आमच्याकडे या, आम्ही त्यांना वाटेल ती मदत करायला तयार आहोत.
तर हे होते गोवेगावचे सरपंच महेंद्र कोटकोडे यांनी जो आदिवासी समाज आहे, मडाळीवाडीतील जे आदिवासी समाज आहे त्यांच्या जे मुलं आहेत ते शिक्षण घेऊन पुढे जातात, त्यांना ते नक्कीच पुढील वाटचालीसाठी मार्गदर्शन करतील. आणि आपण आता वळूया मनोज शिर्के, खामगावचे सरपंच.
तर नमस्कार सर. सध्या तुमचा खामगावचा प्रवास कसा आहे त्याबद्दल मी थोडं.
ते विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही सकारात्मक असा दृष्टिकोन ठेवलेला आहे. चांगल्या पद्धतीचा विकास विकास म्हटलं तर नुसतं रस्ते, पाणी हे करणं म्हणजे विकास नाही होत, परंतु तरुणांना देखील एक नवीन युगामध्ये 21व्या शतकानंतर चांगल्या प्रवाहामध्ये शैक्षणिकदृष्ट्या असेल, आध्यात्मिकदृष्ट्या असेल, व सुसंस्कृत होण्याकरता जे जे काही सहकार्य लागेल ते करण्याच्या माध्यमातून आम्ही चांगलं सहकार्य करतो.
तर मला एक सांगायचं सर तुम्हाला, खामगावच्या जवळपास लागून ही जी आदिवासी मडाळी वाडी आहे, तर तुमच्या अगदी शेजारीच आहे ती. तर तुमच्या खामगावच्या शेजारी असणारी ही आदिवासी वाडी आहे, तर त्यांना तुम्ही काय सहकार्य कराल?
खरं तर आज इथे अखंड हरिनाम सप्ताहाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्हाला त्यांनी इथे आमंत्रित केलं, खूपच आनंद आणि मनापासून समाधान झालं. कारण ही वारकरी संप्रदायाची पताका आपण नेहमीच आपल्या इतर समाजामध्ये खालील गावामध्ये पाहतो, परंतु आदिवासी वाडीतील ग्रामस्थ आहेत हे शैक्षणिकदृष्ट्या मागासले असल्यामुळे त्यांच्यामध्ये व्यसनाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असतो. आणि आता अशा प्रकारचा कार्यक्रम आहे अखंड हरिनाम सप्ताह, ही वारकरी संप्रदायाची पताका जर आज इथे चालू झाली म्हणजे आपण म्हणलं की इवलस रोपं लावले दारी त्याचा वेलू गेला गगनावरी, म्हणजे खरोखरच हा एक मोठी परिवर्तनाची लाट या समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. कारण हा समाज वारकरी पंथाकडे जर वळला गेला तर निश्चितच व्यसनापासून दूर जाईल, त्यांचे सर्वांगीण विकास त्यांना साधता येईल.
अजून एक मला प्रश्न विचारायचा आहे सर की आदिवासी समाज हा व्यसनापासून मुक्त व्हावा, तर यासाठी तुम्ही सरपंच म्हणून काय प्रयत्न कराल?
आदिवासी समाज व्यसनापासून मुक्त होण्याकरता आपण जरी असं म्हटलं किती बंधनं देण्यापेक्षा त्यांच्यामध्ये विचाराचं परिवर्तन करणं हे फार गरजेचं आहे. आता आपण पाहतोय की खरोखरच तरुण मुलं ही शिक्षणाकडे चांगल्या पद्धतीने वळत आहेत. म्हणजे पूर्वी दहावीपर्यंत देखील मुलं जात नव्हती, परंतु आज शैक्षणिकदृष्ट्या पाहिलं तर दहावीपर्यंत मुलं जात आहे. आपोआपच त्यांचा जो ह्याचा व्यसनाचा टक्केवारीचं प्रमाण पाहिलं तर आता ते पूर्वी जे 100% असायचा तो आता निश्चितच एक 25-30% राहिलेला आहे. आणि आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आमची सगळ्यांची जबाबदारी असते की पूर्वी या वाड्यांवर गावठी दारूचे प्रमाण मोठ्या प्रमाणात असायचं, विक्री केली जायची. आम्ही जेव्हा तरुण मंडळी ज्या टायमाला या राजकारणामध्ये प्रवास घेतल्यानंतर प्रथमतः आम्ही हे सर्व बंद करण्यामध्ये मोठा जोर दिला. आणि आज आपल्याला पाहायला मिळतोय की अशा वाड्यांमध्ये पूर्वीचे असलेले दारूचे अड्डे आता कुठे आपल्याला पाहायला मिळत नाही. ठीक आहे, तरी सुद्धा त्यामुळे त्या पद्धतीचे दारू लोकांना मिळत नाही, परंतु जे लायसनच्या वाटे जे विकले जाणारी जी दारू असते की जे समजा देशी दारू असेल अथवा इंग्लिश दारू असेल, त्याचं सेवन त्यांना करता ते करतात, परंतु आर्थिकदृष्ट्या ते न परवडणार असल्यामुळे आपोआपच ह्या गोष्टीपासून ते कमी होत कमी होत चालले.
कमी कमी होत.
अतिशय छान अशी माहिती दिली तुम्ही आणि मार्गदर्शन करणार आहात, याबद्दलही खूप छान अशी माहिती दिली सर. आणि तुमचं महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलच्या वतीने मी जान्हवी भोईर आभार आणि धन्यवाद व्यक्त करते. महाराष्ट्र वेदभूमीसाठी सुशील बामणे, डोळवाल, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.